श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे फाल्गुन मासातील पहिलाच गुरुवार. फाल्गुन महिना हा जो असतो तर तो मराठी वर्षामधील शेवटचा महिना मानला जातो आणि त्यानंतर गुढीपाडवा झाला की लगेच लगेचच नवीन वर्षाला सुरुवात होत असते. त्यामुळेच फाल्गुन महिन्याला विशेष महत्त्व दिलं जातं. फाल्गुन महिन्यामध्ये होळी, त्याचबरोबर रंगपंचमी असे वेगवेगळे सण आपण साजरे करत असतो आणि या फाल्गुन महिन्यामध्ये केलेले उपाय, केलेल्या उपायांचं जी सेवा असते तर त्याचं पुण्य हे सुद्धा आपल्याला खूप लवकर मिळत असतं. आणि गुरुवार हा जो दिवस असतो तर तो आपल्या भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठीचा दिवस असतो. माता लक्ष्मी ह्या त्याच घरामध्ये वास करतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, त्यांची आराधना केली जाते आणि हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. एक प्रकारे हळद ही भगवान विष्णूंचं प्रतीकच आहे असं म्हटलं तरीही चालेल. त्यामुळेच हळदीची काही उपाय हे आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे असतात. गुरुवारच्या दिवशी प्रामुख्याने घरामध्ये काही सेवा कराव्यात आणि काही उपाय करावेत. आता उद्या काय काय सेवा कराव्यात त्याबद्दलची थोडीशी माहिती देते. तर उद्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र आणि त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम या सेवा घरामध्ये रुजू कराव्यात. त्याचबरोबर गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा अध्याय, तर या सर्व सेवा उद्या घरामध्ये रुजू कराव्यात. आता रुजू करणं तुम्हाला शक्य नाही आहे, म्हणजे तुम्हाला जर पठण करणं शक्य नाही आहे तर तुम्ही त्या श्रवणसुद्धा करू शकतात. श्रवण करा, याने सुद्धा आपल्याला आपल्या पुण्य पूर्णपणे मिळत असतं. आणि विशेषतः करून गुरुवार हा जो दिवस असतो तर तो माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो. गुरुवारच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती छान हळदीचं लेपन द्यावं, बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढावी, आपल्या उंबरठ्याचं पूजन करावं, हे सर्व आपण गुरुवारी करायला पाहिजे आणि त्यावेळेसच आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची प्रगती होत असते. आता हळदीचा एक साधा आणि सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातले असणारे अडचणी, विघ्न, दोष संपेल. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला चिमूटभर हळद लागणार आहे.
तर प्रथम तुम्हाला हळदीने उद्या आंघोळ करायची आहे. म्हणजेच हळदी पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, त्याने आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर तुमची रोजची जी देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला, चिमूटभर हळद तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये घ्या. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा असतो ना, तर उंबरठा, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला उजव्या आणि डाव्या साईडला हळद टाकायची आहे. थोडी थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि उरलेली हळद जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर उभे राहूनच आतल्या साईडला तुम्हाला त्याने फुंकर मारायची आहे. तुमच्या दोन्ही हातांमध्ये हळद घ्यायची आणि बाहेर उभं राहायचं आणि आतल्या साईडला तुम्हाला या हळदीची फुंकर मारायची आहे आणि तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो हळदीचा उपाय आहे तो करायचा आहे. हळद ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये फुंकरतो तर त्यावेळेस माता लक्ष्मी त्या हळदीबरोबर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. त्यानंतर अजून एक उपाय, तुम्हाला उद्या एक रुपयाचं नाणं आणि हळद तुम्हाला तुमच्या हातात ठेवायची आहे. हातात ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही हळद आणि एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातांना दोन्ही हातांना चोळायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला बेसिंगमध्ये तुमचे हात धुवून टाकायचे आहे. जे एक रुपयाचं नाणं आहे तर ते स्वच्छ धुवून परत तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायचं आहे. तर हा एक साधा उपाय पण तुम्ही करू शकता. हळदीचे उपाय अगदी साधे असतात, अगदी सोपे असतात, करून बघा. याचे खरंच खूप छान रिझल्ट, खूप अनुभव आपल्याला बघायला मिळतात. जीवनातले सर्व दारिद्र्य, अडचणी, दोष दूर होऊन माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होत असते. तर नक्की हा जो हळदीचा उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. सर्व अडचणी, दोष, दारिद्र्य दूर होईल आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.